उत्तर सोलापूर तालुक्यातील जनतेनं आपणास अनेक वर्ष साथ दिली, यापुढे प्रणिती शिंदे यांना सुद्धा अशीच साथ द्या असं भावनिक आवाहन माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी केलं आहे.
उत्तर सोलापूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं अध्यक्ष शालिवाहन माने देशमुख यांनी नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडी केल्या असून काँग्रेस भवन सोलापूर येथे त्यांचे नियुक्तीचं पत्र माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलं. यावेळी मार्गदर्शन करताना सुशीलकुमार शिंदे म्हणाले की उत्तर सोलापूर तालुका माझ्यासाठी नवीन नाही. तालुक्याने मला अनेक वर्ष साथ दिली आहे, त्याचमुळं मी देशाच्या गृहमंत्री पदापर्यंत पोहोचू शकलो. मी तुमचे उपकार कधीही विसरू शकणार नाही. सर्व धर्म समभाव मानणाऱ्या काँग्रेस पक्षाच्या विजयासाठी जोमानं कामाला लागा असंही त्यांनी यावेळी आवाहन केलं.
एकोणीसशे ऐंशी पासून उत्तर सोलापूर तालुक्याचं मी प्रतिनिधित्व करत होतो. आज दोन तीन पिढ्या पुढे गेल्या. भारतचे वडील हरिभाऊ माझ्या अतिशय जवळचे कार्यकर्ते होते. मला आठवतं की पार्टीच्या करता म्हणून ढोबळे आणि कराळे तेव्हा तर रस्ते नव्हते कोणी. हा कठीण काळ आहे, हे काही साधा पदक घेऊन मिरवण्याचा काळ नाही आहे. हे कष्ट करण्याचं काम आहे. रात्रंदिवस कष्ट केलं पाहिजे. घराघरामध्ये जाऊन तुम्ही काँग्रेसची ज्योत पेटवली पाहिजे, कारण इथे सगळे शत्रू लोक लपून बसलेले आहेत जातीच्या धर्माच्या नावावर. सगळे काम करतील. आणि मागच्या वेळेस जो धोका झालेला आहे तो जातीच्या नावावर धोका झालेला आहे, बाबासाहेबांच्या विचाराचा धोका नाही झाला, पण जातीच्या नावावर धोका झालेला आहे. त्यामुळं आपण इथं डोळ्यात तेल घालून इथं काम केलं पाहिजे. मला.
लोकसभा निवडणुकीत उत्तर सोलापूर तालुक्यातून जास्तीत जास्त मताधिक्य देण्यासाठी आपण जीवाचं रान करू असं शालिवाहन माने देशमुख म्हणाले. यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नंदकुमार पवार, प्राध्यापक सिद्धराम सलवटे, लक्ष्मण भोसले, भारत जाधव, सुदर्शन अवताडे आदींनी आपले विचार व्यक्त केले. या कार्यक्रमात शेकडो पदाधिकारी कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती होती.